प्रा.महेश होनराव.
बरं. तुमच्या पतीची हत्या झाली असं तुम्ही म्हणताय, तर ह्या प्रकरणाला किती वर्षे झाली आणि तपास कशा प्रकारे चालू आहे?
या प्रकरणाला पंधरा वर्ष झाले, पण अजूनही तपासाचं काहीच म्हणजे नाही आहे. म्हणजे कशामधून झाला, कुणी केला, कशासाठी केला, काहीच म्हणजे त्याच्यामधून काहीच.
तुम
खून जे खून झाला होता तो कुठं झाला होता?
खून सांगोला विद्यामंदिर, त्यांच्या ज्या शाळेमध्ये ते स सर्व्हिस करत होते त्याच शाळेमध्ये.
ती किती वाजता आणि कितीची वेळ होती?
साधारण तारीख?
साधारण अकरा ते बाराच्या दरम्यान ही घटना घडलेली.
चालतो.
आणि त्यावेळेस जर खून झाल्यानंतर तपास अधिकारी सांगोला पोलीस स्टेशनचे कोण होते?
तपास अधिकारी जगताप.
जगताप होते का?
हां, सांगोला पोलीस अधिकारी.
मग तुम्ही काय सांगू शकता बाबा, तपास कशा पद्धतीने चालू आहे? तुमचं काय वाटतं, तुम्हाला न्याय मिळेल का? काय वाटतं?
पण तपास तपास चालू आहे, पण ज्या मार्गाने व्हायला पाहिजे त्या मार्गाने झालेला नाही आहे.
हं.
आणि त्यामुळं तो खून कशाने झाला, कुणी कशासाठी केला, म्हणजे कुठलीच गोष्ट अजून त्याच्यामधून हे नाही आहे. फक्त झालं एवढी घ ही घटना घडली आहे आणि इतकी मोठी घटना घडली आहे, पण त्याचं कोणालाच काही नाही आहे. म्हणजे पूर्ण माझं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे. मी माझ्या छोट्या एक दिवसाच्या मुलाला घेऊन मी चौदा पंधरा वर्ष आयुष्य मी कसं काढलेलं आहे आणि माझ्या आईवडिलांसोबत मी सांगू शकत नाही की माझा सगळा आणि फार मोठं माझं आयुष्य, पण ते मी काहीच करू शकत नाही म्हणजे. आणि मला असं असं वाटतं की माझं जे जे काही म्हणजे माझ्या मिस्टरांच्या बाबतीत जे काही घडलं आहे, म्हणजे ते त्यांना न्याय न्याय मिळावा. म्हणजे का म्हणजे एवढं त्यांनी एवढ्या क्रूरपणे का मारावं कुणी त्यांना, असा काय गुन्हा केलेला मग की त्यांनी इतक्या क्रूरपणे त्यांना मारलं. आणि
आता तपास कुणाकडे चालू आहे?
आता सध्या सी बी आयकडे तपास आहे.
सीबीआय. प्रामुख्यानं बाबा संशय कोणावर आहे?
संशय म्हणजे तसा ठोस पुरावा नाही आहे कोणाबद्दल, पण तसा तपास होणं गरजेचं होतं. आणि जो काही म्हणजे सगळ्या गोष्टी जे काही गुपित ठेवल्या त्या बाहेर निघायला पाहिजे होत्या. ज्या लोक आता सांगोला गाव काही छोटं नाही आहे, सांगोला गाव मोठं आहे, गाव पण मोठं आहे. ज्या संस्थेत माझे मिस्टर जॉब करत होते ती संस्था पण मोठी आहे, माझं घर पण, माझं सासर पण मोठं आहे. मग सगळ्यांनी मिळून जर ह्या गोष्टीवर जास्त हे केलं असतं तर आज मला असं वाटत नाही की माझ्यावर ही वेळ आली असती. ॲटलीस्ट ह्या मला न्याय मिळाला असता. तिथे माझ्या मिस्टरांसोबत जॉब करत होते, पण हे असं झाल्यानंतर एक तीन महिन्यांनी मला लेटर आलं की तुम्हाला सेवेतून मुक्त करण्यात येत आहे. ॲक्च्युली माझ्यावर सिच्युएशन अशी होती की मला पुढं माझं भविष्य दिसत होतं. माझे आईवडील माझे वडील रिटायर होते, माझा भाऊ अजून जॉब करत नव्हता, माझ्या घरची परिस्थिती काही एवढी अशी नव्हती की मला ते पुढं सांभाळू शकणार होते. त्यामुळे मला जॉबची गरज होती. पण नाही, म्हणजे मला असं कोणी, मी जॉबला ऑलरेडी असताना सुद्धा त्यांनी मला लेटर दिलं की तुम्ही तुम्हाला सेवेतून मुक्त करण्यात येईल.
संस्थेकडून तुम्हाला काय असं पाठिंबा दिला का तपास करण्यासाठी?
नाही, कधीच नाही. संस्थेने कुठलाच पाठिंबा दिला नाही. आणि आम्ही विचारायला गेलो तर सांगितलं की हे वरूनच लेटर आलेलं आहे आणि आम्ही काय करू शकत नाही, तुम्ही तुमच्या.
आणि आजपर्यंत चौदा पंधरा वर्ष झाली, तपास का होत नाही?
तपास फक्त चालू आहे असं सांगतात, फक्त दाखवतात, पण रिअलमध्ये काही त्याचं आउटपुट काहीच निघत नाही.
तपास चालू आहे ना?
म्हणजे जे निघायला पाहिजे, जे व्हायला पाहिजे ते काहीच होत नाही.
काय अपेक्षित आहे तुम्हाला?
नाही, मला असं वाटतं की हे फारच म्हणजे असं नाही व्हायला पाहिजे, म्हणजे एखाद्यावर इतका अन्याय नाही व्हायला पाहिजे. तो खून झाला, कशाने झाला, कशात, म्हणजे एवढा सुशिक्षित शिकलेला माणूस आहे, तुम्ही त्याला मारून टाकता एक दिवस. एखादं चिलट मुंगी मारल्यासारखं तुम्ही मारून टाकता त्याला आणि परत त्याचं काहीच नाही. तो का गेला, कशासाठी गेला, काहीच म्हणजे त्याचं.
बरं, वारंवार सी बी आय आता सांगोलामध्ये तपास करते येऊन आणि त्यांनी बक्षीससुद्धा लावलेलं आहे. आता ह्या प्रकरणासंदर्भात कोण माहिती देईल त्याला बक्षीस लावलेलं आहे.
हां, हो. हो.
तर तुमच्या भावना काय आहेत? सी बी आय येते, तपास करते, तुम्हाला काय कळतंय का यात?
नाही, सीबीआयने जशी ग्रोथ करायला पाहिजे तशी करत नाही आहेत.
ह्यातलं कळलंय का काय?
ॲक्च्युली ते वेगळ्या मार्गाने करतायत असं आहे. ते मार्ग चुकीचा आहे त्यांचा. त्यांनी थोडं प्रॉपर मार्गाने जर केलं, मला न्याय मिळायच्या दृष्टीने जर त्यांनी प्रयत्न केले तर निश्चित त्यांना यश मिळेल.
कोणत्या
असं होणार नाही की त्यांना संस्थेने ॲक्च्युली मला सेवेतून मुक्त करायलाच नाही पाहिजे होतं किंवा ॲटलिस्ट मला विचारायला तरी पाहिजे होतं की तुम्हाला करायचं आहे का जॉब. मला असं विचारलं गेलं नाही. आणि माझ्या मिस्टरांसाठी तर त्यांनी कधीच कुठला म्हणजे कधीच नाही, म्हणजे कुठला म्हणजे हेल्पचं कधी त्यांनी दाखवलंच नाही असं. पण त्या कसं आहे, म्हणजे जे पोलीस प्रशासन आहे की त्यांनी खोलात जाऊन त्या गोष्टी बघितल्या पाहिजे होत्या आणि त्याच्यावरती त्यांनी हे करायला पाहिजे होतं, पण तसं नाही झालं ॲक्च्युली.
हं. हं.
तपास यंत्रणाकडून तुम्हाला काय सांगितलं जातं?
नाही, आत्तापर्यंत त्यांनी अशी कुठलीच ग्रोथ मला सांगितली नाही की हे आम्ही शोध इथेपर्यंत पोचलोय, फक्त आमचे प्रयत्न चालू आहेत, आम्ही हे करतोय, फक्त हे त्यांचे दाखवतात फक्त, पण रिअल रिअलमध्ये काहीच नाही आहे ग्रोथ.
हं. असा कुठलाही क्ल्यू दिलेला नाही,
नाही, असं कुठला क्ल्यू नाही की काहीच नाही.
फॉर्मॅलिटी करते फक्त असं.
हां,
आज आपण मीडिया बोलवली, त्यामागचा उद्देश?
म्हणजे मला असं वाटतं की या घटनेला चौदा पंधरा वर्ष पंधरा वर्ष झालेले आहेत. मग मला अजूनपर्यंत न्याय मिळालेला नाही आहे. म्हणजे माझ्या मिस्टरांना असं एखादं म्हणजे हे असल्यासारखं तुम्ही मारून टाकलेलं आहे, म्हणजे त्या माणसाला पूर्ण नष्ट केलेलं आहे आणि मग ते कशासाठी केलेलं आहे हे कळलं पाहिजे आणि क्रूर पद्धतीने केलेलं आहे. असं नाही की त्यांना असं सहज मारलेलं नाही आहे, सहज मारायचं म्हणून कोणी मारलेलं नाही आहे, फार क्रूरपणे मारलेलं आहे. मग त्याचं कारण पण त तसंच असणार आहे आणि ते बाहेर आलं पाहिजे आणि त्यासाठी प्रशासनाने प्रामाणिकपणे प्रयत्न करायला पाहिजेत आणि
आरोप कोणावर
तुमचा आरोप कोणावर असणार आहे?
मला न्याय मिळाला पाहिजे.
तुमचा आरोप कोणावर असणार आहे?
तुम्हाला तुम्हाला शंका कोणावर आहे किंवा तुमचा आरोप कोणावर आहे असं तुम्हाला वाटते?
प्रामुख्याने आरोप आरोप असल्याशिवाय
आरोप आरोप तसा म्हणजे कसं आहे की त्यांच्या रिलेटेड जे आहेत, म्हणजे ते जिथं काम करत होते किंवा जिथं त्यांनी आत्तापर्यंत काम केलेलं आहे, तर अशा सगळ्या ठिकाणी मला असं वाटतं की त्यांनी जास्त ग्रोथनी तपास करणं गरजेचं होतं, की ते ज्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये होते, ज्या मार्गाने तपास करतायत त्या मार्गाने जर तो तपास काही उपयोग होत नसेल तर त्यांनी अशा वेगळ्या गोष्टी, वेगवेगळ्या आता बऱ्याच टेक्नॉलॉजी आहेत, तर त्या त्यांनी वापरायला पाहिजे होत्या. म्हणजे तुम्ही जे नार्को टेस्ट वगैरे म्हणता त्यांनी ते यूज करायला पाहिजे होतं, पण तसं नाही केलेलं त्यांनी. पण
जर नार्को टेस्ट करायचं झालं तर कोणाची करायला लागेल?
नार्को टेस्ट तसं त्यांचं म्हणजे आता करायची म्हटलं तर त्यांच्या म्हणजे संस्थेत
संस्थेचे
संस्थेत कोणा तरी
संस्था.
संस्थेचे माल.
नाही, कुणाची जरी त्यांनी केली असती तरी, कारण खून तिथंच झालेला आहे आणि त्यामुळे तिथून बऱ्याच गोष्टी, कारण आज आधी आधीपासून माहीत असणार आहेत बऱ्याच गोष्टी यांना.
बर. हं. बर.
ठीक.
तुमची मागणी काय आता? प्रशासनाकडून काय मागणी आहे?
नाही, प्रशासनाकडे एकच मागणी आहे की हा तपास थांबलेला आहे, पूर्ण थंड झालेला आहे आणि नुसताच चालू आहे. म्हणजे चालू आहे म्हणजे याचा अर्थ त्याच्यातून काहीच आउटपुट निघत नाही आहे. मग नुसतंच चालू राहण्याला काही अर्थ नाही. तो योग्य पद्धतीने पुढं तो ग्रोथ, त्याची ग्रोथ झाली पाहिजे.
हं, हं.
वेगळ्या मार्गाने, ज्या मार्गाने ते जातात त्या मार्गाने तपास होत नसेल तर वेगळा मार्ग त्यांनी काहीतरी अवलंबला पाहिजे.
हं.
तुम्ही.
पोलिसांना जे काही आम्हाला ज्या ज्या व्यक्तीबद्दल ते पोलीस प्रशासनाला आम्ही सांगतोय की बाबा तुम्ही या पद्धतीने, आम्ही त्यांना जेवढी मदत करायची तेवढी करतोय आम्ही, त्यांनी त्याच्यामध्ये फक्त ग्रोथ करावी. बरं, त्या मार्गाने होत नसेल तर त्यांनी कुठल्या तरी स्ट्रॉंग पद्धतीने ती ग्रोथ करावी असं मला वाटतं. असं वाटतं की ज्या संस्थेत माझ्या नवऱ्याचा खून झाला त्या संस्थेने मला कधीच विचारलं नाही. ॲक्च्युली हे मग मला असं वाटतं की त्यांच्यापैकीच त्यांची तुम्ही नार्को टेस्ट करावी कोणाची.
म्हणजे करावी का अजून कोणाची?
नाही, कुठल्याही व्यक्तीची जे स्ट्रॉंग त्यां स्ट्रॉंग पुरावा ज्यांच्या आहे, ज्यांच्याबद्दल आहे त्यांची करावी.
बर. पण आता ही तुम्ही मीडिया बोलून जी बाईट देत आहात ती तुमच्या स्वखुशीनं देतात का कसं?
म्हणजे मला चौदा पंधरा वर्षानंतर म्हणजे न्याय मिळावा असं मला वाटतं.
तुमचं
न्याय मिळण्याचे दुसरे कुठलेच मार्ग नाही आहेत माझ्या सध्या, कारण सी बी आयवाले त्यांच्या पद्धतीने ग्रोथ करतात, त्याच्यामध्ये काहीच इम्प्रूव्हमेंट नाही आहे. मग मला दुसरा ऑप्शन नाही आहे, म्हणून मी मीडियाला, मीडिया हा एक ऑप्शन बेस्ट आहे की ज्याच्यामधून मला मधून मला न्याय मिळावा आणि माझा माझे जे काही मा मागणी आहेत ते सी बी आयपर्यंत म्हणजे पोलीस प्रशासनापर्यंत पोचाव्या आणि सगळ्यांना कळावं की मला अजूनही न्याय मिळालेला नाही आहे चौदा पंधरा वर्षांनी, आणि तो मिळावा हीच माझी अजूनही मागणी आहे.
म्हणून मीडियासमोर बोलताय तुम्ही आज.
धन्यवाद.
हां, म्हणून मी मीडियासमोर
बोलताय.
ठीक.
बोलते.
ठीक आहे.
धन्यवाद.